श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
धन लाभाचे संकेत देखील देते पाल. असे आहे शकून अपशकुन. प्रकृतीने भविष्यात होणाऱ्या विभिन्न घटनांबद्दल मनुष्याला सचेत करण्यासाठी बरेच माध्यम बनवले आहेत. पशु, पक्षी व जीव जंतू विभिन्न क्रिया कल्पांच्या माध्यमाने आम्हाला भविष्यात होणाऱ्या घटनांबद्दल सचेत करतात. वर्तमानात या गोष्टींवर पूर्णपणे भरवसा करू शकत नाही, पण शकुनशास्त्रात पशु पक्ष्यांपासून मिळणाऱ्या संकेतांचे स्पष्ट वर्णन मिळतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घरात वावरणारी पाल देखील भविष्यात होणाऱ्या घटनांबद्दल संकेत करते. गरज आहे तर त्या संकेतांना जाणून घ्यायची. आपण बघूया पाल आम्हाला भविष्यातील येणाऱ्या घटनांची माहिती कशी देते. एक. पाल एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर किंवा उजव्या हातावर पडली तर मान सन्मान मिळण्याची शक्यता असते, पण डाव्या हातावर पडल्याने धनहानी होऊ शकते. दोन. जर पाल एखाद्या व्यक्तीच्या उजवीकडून डावीकडे उतरेल तर त्या व्यक्तीचे प्रमोशन आणि धन लाभ होण्याचे योग बनतात. तीन. नवीन घरात प्रवेश करताना जर घर मालकाला मेलेली पाल दिसली तर त्या घरात राहणाऱ्या लोकांना आजारपणाची भीती राहते. चार. शकुनशास्त्रानुसार दिवसा जेवण करताना जर पालीचे बोलणे ऐकू आले तर लवकरच शुभ बातमी मिळू शकते. पाच. स्त्रीच्या डाव्या बाजूवर पाल पडली तर सौभाग्यात वृद्धी आणि उजव्या बाजूवर पडली तर एखादी अशुभ बातमी मिळण्याची शक्यता असते. सहा. जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या गालावर पाल पडली तर त्याला सुख सुविधा मिळतात. सात. डाव्या गालावर पाल पडली तर आरोग्याशी निगडीत तक्रार राहते. आठ. शास्त्रात लिहिले आहे, या अपशकुनापासून बचाव करण्यासाठी पूर्णविधी विधानाने पूजा करूनच नवीन घरात प्रवेश केले पाहिजे. नऊ. जर पाल गुप्तांगावर पडली तर त्या व्यक्तीला एखादा आजार होण्याची शक्यता असते. दहा. जर पाली समागम करताना दिसल्या तर जुन्या मित्राची भेट होते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.